नमस्कार, मी ॲडव्होकेट अधिराज भालेकर आपल्या हक्काचं मराठी लीगल गाईड युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या बहुतांश लोक जे आहेत ते भाड्याने राहतात आणि भाडे कराराचं वाढतं प्रमाण लक्षात घेता त्यामध्ये होणाऱ्या फसवणुकीकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लिव्ह अँड लायसन्स संबंधात होणाऱ्या फसवणुकीवर. विशेषतः जर तुम्ही मालक असाल, भाडोत्री असाल, संस्थेचे सभासद असाल किंवा संस्थेचे पदाधिकारी असाल, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा फसवणुकीपासून कसं वाचलं पाहिजे आणि कोणत्या कायदेशीर प्रक्रिया केल्या पाहिजे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट काय असतं. लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंटमध्ये दोन पक्ष असतात, एक असतं लायसन्सर आणि दुसरं असतं लायसन्सी. मालकाला लायसन्सर म्हणून संबोधले जाते आणि भाडोत्र्याला लायसन्सी म्हणून संबोधले जाते. मालक भाडोत्र्याला एक ठराविक काळासाठी राहण्यासाठी मुभा देतो. ठराविक काळ म्हणजे किती? एक महिन्यापासून ते साठ महिने म्हणजेच पाच वर्षापर्यंत राहायला जागा देतो. त्यामध्ये मालकाला काय मिळते तर पैसे, कॉम्पेन्सेशन मालकाला मिळतं. फिक्स काही सिक्युरिटी किंवा रिफंडेबल डिपॉझिट पण मालक घेत असतो. ती जागा वापरण्यासाठी म्हणजे एकतर राहण्यासाठी लोक घेत असतात किंवा कमर्शियल म्हणजेच व्यवसायाकरिता घेत असतात. आपण जाणून घेणार आहोत लिव्ह अँड लायसन्स मध्ये होणाऱ्या फसवणुकीचे प्रकार. पहिलं म्हणजेच कागदपत्र बनवणे. भाड्याच्या घरामध्ये परवानगीशिवाय म्हणजेच मालकाच्या परवानगीशिवाय काही कागदपत्र बनवले जातात, म्हणजे रेसिडेन्शियल प्रूफ बनवलं जातं, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट, इव्हन बँकेचे पेपर सुद्धा परवानगीशिवाय बनवले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे कर्ज घेणे, म्हणजेच भाड्याच्या घरावर कर्ज घेतले जाते. कारण कर्ज घेणं आता एवढं सोपं झालंय, काही फर्जी डॉक्युमेंट बनवून काही लोक जे आहेत ते भाड्याच्या घरावर कर्ज घेतात. आणि जर आपण बघितलं तर सध्याच्या स्थितीमध्ये ई एम I वरती सहजरित्या गोष्टी भेटतात, जसं टी व्ही असेल, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल. तर आता होतं असं की ठराविक कालावधीनंतर म्हणजेच भाडोत्र्यांनी गोष्ट घेतलेली असते, परंतु त्यांचा काळ संपल्यानंतर जेव्हा ते दुसरीकडे राहायला जातात, जर त्यांनी ई एम I वरती गोष्ट घेतलेली असते किंवा लोन घेतलेलं असतं, अशा प्रकारचं त्यांनी समजा त्या गोष्टी चुकवल्या तर ह्याच्या सगळ्या कायदेशीर कारवाई कुठे होत असतात, ते म्हणजे जिकडून पुरावा निर्माण केलाय तिकडे.
आता ह्या सर्व गोष्टी फेस कोण करणार? डेफिनेटली मालकाला करायला लागतात. तिसरा प्रकार म्हणजे गैरव्यवहार. ह्याच्यामध्ये मालकाला न कळत भाडोत्री त्यांचा गैरफायदा घेत, कारण अनेकदा असं होतं की मालक जे आहेत ते लांब राहत असतात, त्यामुळे त्यांना इन्स्पेक्शन करायला जमत नसतं, येऊन बघायला जमत नसतं की नेमकं तिथे काय होतंय. त्याचाच गैरफायदा घेऊन असे अनेक चुकीचे कार्य त्या ठिकाणी केले जाते. त्यानंतरचा प्रकार म्हणजे चौथा प्रकार, तो आहे सबलेट. म्हणजेच भाड्याने दिलेल्या जागेवर भाडोत्री अजून एक भाडोत्री आणून ठेवतो परवानगीशिवाय, ते सुद्धा चुकीचं आहे. त्यानंतरचा म्हणजे पाचवा प्रकार, तो म्हणजे भाडोत्री खाली न करणे. हा प्रकार तुम्ही एकदम कॉमन बघत असाल की भाडोत्री वेळेवर खाली करत नाही, अग्रीमेंट बनवलेलं असतं तरी भाडोत्री वेळेवर खाली करत नाही. त्याचे अनेक कारण असू शकतात. त्यांना काही लोकांना त्यांचं इंटेन्शन त्रास देणं असतं, काही लोकांना त्याचं इंटेन्शन मे बी त्यांना दिलेलं डिपॉझिट परत दिलेलं नसतं. अजून एक सर्रासपणे प्रकार जो आपल्या बघण्यात येतो तो म्हणजे भाडोत्रीला अनेक वर्ष जे आहे ते मालकाने ठेवलेलं असतं. आता हा एकदम ही एकदम सिरियस गोष्ट आहे. त्याचं कारण असं की एकदा रिलेशन एकदा रिलेशन बिल्टअप व्हायला लागलं की मालक जे आहे ते भाड्याचं एग्रीमेंट बनवत नाही. मग ती लोक तिथे पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष तिकडच्या तिकडेच असतात. तर मी हे सांगू इच्छितो, असे असे मालक जर अशा गोष्टी करत असतील तर ते बंद करा, कारण त्याच्यावरती भाडोत्री तुमच्या घरावरती हक्क मिळवू शकतो. याच्यामुळे प्रकारच्या होणाऱ्या फसवणुकीपासून आपण कसं वाचलं पाहिजे आणि कोणत्या कायदेशीर प्रक्रिया केल्या पाहिजे जेणेकरून आपण कोणत्याही प्रकारच्या कायद्याच्या कचाटीत कचाट्यात नाही अडकणार. सर्वप्रथम आपण केलं पाहिजे ते म्हणजे कायदेशीर करार, म्हणजे लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट. आता ही गोष्ट समजून घ्या, जर तुम्ही लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट बनवत असाल स्टॅम्प पेपरवरती रेडीमेड बनवत असाल, कुठच्या झेरॉक्सवाल्याकडनं घेत असाल किंवा पानपट्टीवाल्याकडनं जे रेडीमेड घेत असाल तर तसं घेऊन तर तसं घेऊ नका. ते व्यवस्थितरित्या एका वकिलाकडनं करून घ्या आणि ते रजिस्टर करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं, जर तुम्ही व्यवस्थितरित्या नोंदणी करत असाल त्या गोष्टीची, म्हणजे जर रजिस्टर करत असाल तर तुम्ही दिलेली माहिती जर मालक असेल किंवा भाडोत्री ही व्यवस्थितरित्या आणि जेन्युइन माहिती रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये ही नोंद असते. त्याचबरोबर कधी डॉक्युमेंट हरवलं तर आपल्याला ते त्याची सर्टिफाईड कॉपी सुद्धा मिळू शकते. आणि जर कायदेशीर प्रक्रिया करायची कधी वेळ आलीच तर नोंदणी केल्यामुळे ती सुलभ होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण अशी केली पाहिजे ती म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन. आता हे जाणून घ्या, जर पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही ऑनलाईन पण करू शकता आणि ऑफलाईन सुद्धा करू शकता. जर लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट झाल्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन करणं तेवढंच महत्त्वाचं असतं जेवढं लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट करणं. पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये तुम्ही तुमच्या भाडोत्र्याची माहिती पोलीस स्टेशनमध्ये देतात, जेणेकरून भाडोत्र्याचा सर्व डेटा जो आहे तो पोलिसांकडे व्यवस्थितरित्या असतो. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट जी आपण सर्व इग्नोर करतो पण ती नाही केली पाहिजे ती म्हणजे गृहनिर्माण संस्थेला भाडोत्र्याविषयी माहिती देणं. तो भाडोत्री किती महिन्यांसाठी असणार आहे, त्या भाडोत्र्याचं नाव, भाडोत्री आलेत कुठून, काय, ही सगळी माहिती आपल्याला गृहनिर्माण संस्थेला रजिस्टर झालेल्या एग्रीमेंट सोबत आणि पोलीस व्हेरिफिकेशन सोबत संस्थेला सादर करायची असते. त्याच्यामुळे फायदा असा होतो की समजा कधी गरज लागली तर गृहनिर्माण संस्था आपल्यासोबत कायम असते. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या संपत्तीचं निरीक्षण करणे, म्हणजेच इन्स्पेक्शन करणे. बऱ्याच वेळेला होतं असं की आपण इन्स्पेक्शन करत नाहीत आणि इन्स्पेक्शन न केल्यामुळे काही लोक जे आहेत ते त्याचा गैरफायदा उचलतात. तिथे समजा काही गैरव्यवहार चालत असतील किंवा समजा काही डॅमेज करून ठेवलं असेल इंटरनली आपल्या प्रॉपर्टीमध्ये तर आपण त्यांना खाली करू शकतो. त्यामुळे इन्स्पेक्शन करणं गरजेचं असतं. जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे की आपण कोणत्याही प्रकारची लिंक असेल, ॲप असेल, अनोळखी गोष्टी किंवा अनोळखी व्यक्ती तुम्हाला भेटत असतील आणि बोलत असतील फोनद्वारे किंवा एस एम एस ईमेलद्वारे काही लिंक पाठवतो, जाणून घ्या, ही प्रॉपर्टी बघा, इथे पैसे करा, तर अशा हे पैसे रिसीव्ह करा, तर अशा कोणत्याही पद्धतीच्या लिंकवरती क्लिक करू नका. आणि अशा प्रकारच्या फसवणुका जर तुमच्याबरोबर होत असतील किंवा झाल्या असतील तर तुम्ही त्याची दखल घ्या आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार करा. त्याचबरोबर तुम्ही रेंट कोर्टमध्ये सुद्धा या संबंधात दावा दाखल करू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्यासोबत फसवणूक होणार नाही. धन्यवाद.